मुलगा मुलगी आहे नको करू भेद, दिव्याला काजळी आली म्हणून आता का करतीस खेद? नका करू मुलीचा अपमान, मुलगी आहे देशाची शान, नाही जाऊ देणार बापाची खाली मान. जिजाबाई साहेब होत्या म्हणूनच जन्माला आले शिवाजी महान. वंशाच्या दिव्यापायी पंतीचा करतेस घात, खरंच सांगू आई तुला म्हातारपणी मुलगीच देईल हात. आम्ही साऱ्या महिला भारतीय संस्कृती, पतिव्रतेच्या सत्तेवर चालते ही सर्व सृष्टी. कपडे घाला अंगभर हिंमत नाही कोणाची, खरंच सांगते मुलींनो तुम्हाला शपथ या भारत मातेची, शपथ या भारत मातेची. च्या दिव्या पायी पंती जाऊ नको ग आई, उद्या तुझ्या गर्भाची चाचणी होईल, मुलगी म्हणून नाकारतील. इवल्या इवल्या कानी तुझी धुनी येई, पंती जाऊ नको ग आई. आई तू एक मुलगी आहेस, कशी कठोर झालीस, दिवा लावीन दोन्ही ठाई, पंती जाऊ नको ग आई. मी एक वंशाचा आहे सार, स्त्री जन्माचे करा आदर, बाबा तुमची मी लाडकी ताई, पंती जाऊ नको ग आई. अहिल्याबाई होळकर, आदर्श घ्यावा जिजाऊचा थोर, ज्ञानेश्वराची मुक्ताबाई, पंती जाऊ नको ग आई. वंशाच्या दिव्या पायी पंती जाऊ नको ग आई.